वादळी वारा पावसाने मदना गाव प्रभावित, जनजीवन विस्कळीत. नरखेड तालुक्यातील मदना गावात 5 वाजता आलेल्या वादळाने शेकडो झाडे उपडून पडली तर अनेक घरांची पडझड झाली आहे. विद्युत लाईनचे पोल उपडून तारे सर्वत्र रोडवर पडली आहे. नागरिकांना पाणी, जेवणाची व्यवस्था नाही. बघूया प्रभावित मदना गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया.
पुरं खचलं, टिना उडल्या, कुटार जे जनावर चारा आहे तो पुरा बेवस्थ झाला आहे, मातीमोल झाला आहे जनावर चाऱ्याचं.
किती रुपये नुकसान झालं?
नुकसान काही अंदाज नाही कास्तकार साहेब, अंदाज कसा लावणार आहे त्याचा? मेन म्हणजे आम्हाला गाईचा चारा तो महत्त्वाचा आहे. अन्न तर आपण घेऊ शकतो इकत, पण गाईचा चारा भेटू शकत नाही आम्हाला इकडं. तर गाईच्या जनावरांसाठी आम्हाला भरपाई पाहिजे. जनावर आमच्या मेले आहे, कोणाच्या ढोलीमध्ये पाणी घुसलं, टिना उडल्या, गाद्या दुल्या पुऱ्या ओल्या झाल्या आहे आमच्या इकडल्या. याची सोय सरकारने आम्हाला द्यायला पाहिजे.
काय सांगाल?
मी मदना या गावचा रहिवासी प्रदीप उमक, माजी सैनिक. माझी सरकारला हेच विनंती आहे की या माझ्या मदना या गावात लवकरात लवकर भेट घेऊन लोकांची शक्यतोवर लवकरात लवकर मदत करावी आणि जे बी गोरगरीब लोक ज्यांना आश्रयाची जरूरत आहे, मदतीची जरूरत आहे, तेवढी मदत ते भारत सरकारनं करण्यात यावी, एवढी मी भारत सरकारला विनंती करतो.
झालं आणि घराचे कवेल टीना खूप उडून गेल्या आहे. 3 लाखाचं नुकसान झालं आहे. सरकारने काही ना काही मदत करावी हीच माझी विनंती आहे.
बरं, तुम्ही काय सांगाल?
कोठा उडला म्हणा पुरा. कोठा पुरा उडला, ते तिकडचं मागचं घर उडलं.
किती रुपये नुकसान झालं?
हे झालं 2-3 लाखाचं नुकसान आहेच ना हे पूर्ण.
आता काय मागणी आहे?
आता मागणी बाबा, आम्हाला मागणी द्यास लागल ना, काही नाही काही मदत तर करावंच लागल ना सरकारने. ते लवकरच केली पाहिजे. आता पेरणीचे दिवस आहे, आम्ही काही करू शकत नाही आता.
बरं, या गावचे सरपंच वगैरे आले होते का इकडे?
आले होते ना सरपंच, सगळे आले, पाहून गेले, तहसीलदार हे ते सगळेच जण आले होते.
बरं, धन्यवाद.
पाहून गेले फक्त.